जेव्हा कुणबी असं म्हणतो तेव्हा ते 96 कुळी किंवा देशमुख मराठा हे कुणबी आम्ही नाही, आम्ही देशमुख आहोत हे का सांगतात?
त्याचं मुख्य कारण काय आहे, आपल्याकडे जसं सैन्यामध्ये कॅप्टन असतो, त्यानंतर खाली जसं स्तर आहे तसं प्रत्येक समाजामध्ये एक स्तर आहे. म्हणजे धनगर समाज आहे, त्यांच्यात पण स्तर आहेत, 29 पोट विभाग आहेत. मराठा समाज हा एक व्यापक मोठा समाज आहे. 28% आणि कुणबी धरले 9, 37% पॉप्युलेशन ही एकट्या कम्युनिटीची देशामध्ये आहे. 2.1 समथिंग देशाच्या लोकसंख्येत मराठ्यांचं प्रमाण आहे.
आहे.
ह्याच्यामध्ये एक संघ आणि एक एजन्सीपणा तुम्ही म्हणाल तर तसं नाही आहे. त्याच्यामध्ये राजघराणी आहेत, सरकार घराणी आहेत, पंचकुळी आहेत, 96 कुळी आहेत, 52 कुळी वगैरे वगैरे असे स्तर आहेत. आणि ह्या स्तरामध्ये ज्यांच्याकडे देशमुखी होती, म्हणजे आता विदर्भामध्ये सॉरी आपल्या विलासराव देशमुखांचं घर असेल किंवा तिकडं हे राणा जगजित सिंग पाटीलचं घर आहे, ही सगळी अशी उच्च स्तर मराठा समाजातली घराणी आहेत. आपल्याकडे निंबाळकर आहेत, घोरपडे, पासलकर, जेधे, कोंडे यांच्या नोंदी तुम्हाला कुणबी कधीच सापडणार नाही.
बरं.
त्यामुळे तो स्तर आहेच आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे समजा नारायण राणे किंवा इतर मंडळी जे विरोध करतात या कुणबीकरणाला की आम्ही मराठा आहोत, आम्ही 96 कुळी आहोत, आम्हाला म्हणजे मराठा म्हणून आम्हाला कुणबी गृहीत धरू नका, मग ह्या त्यांचा दावा योग्य ठरतो का?
कोकण स्तरावर बरोबर आहे, कारण ते कसं आहे की आता पुणे जिल्हा आहे, हवेली तालुका अख्खा कुणबी मराठा आहे 100%. 118च्या 118 गावामध्ये लोणी काळभोर सोडलं तर सगळीकडे नोंदी सापडतात. म्हणून तो मराठा आणि कोकणातला मराठा हा नातेसंबंधामध्ये फरक आहेच आहे ना शेवट.
पण असे नातेसंबंध अजूनही अशा जातीच्या आधारे होतात का?
आता बराचसा फरक, आता फार इंटरकास्टवर गेलंय. म्हणजे मराठा समाज हा पूर्वी ठराविक वर्गातल्याच लोकांशी, आता मराठ्यांची ब्राह्मणांशी पण विवाह होतात, मारवाडी गुजरात्यांशी पण होतात आणि होतात
पण आंतर मराठी हे होतात का? आंतर कुणबी मराठा, मराठा देशमुख?
होत आहेत, होत आहेत.
अच्छा. अशी तुम्हाला काही घराणे आहेत का जे देशमुख आहेत पण त्यांच्याकडे कुणबी प्रमाण, नाव नका तुम्ही सांगू, पण त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे?
आहे नागपूरमधले.
अच्छा.
हां, देशमुखांकडे पण आहे, पण ती देशमुख ही जी पदवी विदर्भात काय नेमकं झालेलं आहे की पश्चिम महाराष्ट्रातलाच वर्ग त्यावेळेस मुधोजी भोसले घराण्याच्या निमित्तानं तिकडे गेलेला आहे, तो ठिकठिकाणी राहिला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यातल्या 80% लोकांच्या नोंदी आजही मराठाच आहेत.
हम्म.
त्यातल्या काही लोकांनी काळाच्या प्रवाहामध्ये ती कुणबी केलेलं आहे. मुळात सदानंद मोरेंनी जे लिहिलेलं आहे महाराष्ट्र देशा नावाच्या पुस्तकामध्ये, त्याच्यावर एक चॅप्टर आहे आणि त्यांचं एक वर्णन आहे की बाबा शेतीचं काम करणारा माणूस ज्यावेळेस शेतीची कामं संपवल्यानंतर मोहिमेवर निघायचा तेव्हा शस्त्र हाती धरायचा.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्याला एक मराठा म्हणण्याची पद्धत आलेली आहे आणि त्यामुळं मराठा हा अनेक वेळा प्रादेशिक वाचक आहे, त्यानंतर काही ठिकाणी तो भाषावाचक आहे, काही ठिकाणी जात म्हणून घेतलेला आहे. देशाच्या राष्ट्रगीतात मराठा हा काय जात म्हणून घेतलेला नाही, तो प्रादेशिक म्हणून घेतलेला आहे.
तो प्रादेशिक म्हणून घेतलेला आहे.
म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने युद्धामध्ये मराठे आले, म्हणजे ते एका जातीचे नव्हते ते, त्याच्या सैन्यामध्ये जेवढे लोक आहेत ते सगळ्यांना मराठा म्हणायचे.
पण असं म्हणतात विदर्भामध्ये पंजाबराव देशमुखांनी मोहीमच चालवली कुणबी प्रमाणपत्र घ्या म्हणून, हे खरं आहे का?
खरं त्याचा रेफरन्स आहे ना, हा ॲक्च्युअल मी बराच रिसर्चमध्ये अमरावतीमध्ये फार मागायचा प्रयत्न केला, तो मिळाला नाही. परंतु कुणबी प्रमाणपत्र धारकांना हे आरक्षण मिळू शकतं भविष्यामध्ये, याचं सुतोवाच केल्याचे अनेक उदाहरणं वर्तमानपत्रात छापून आलेली आहेत. मूळ संदर्भामध्ये मला अजूनपर्यंत मिळालेली नाही.
म्हणजे पंजाबराव देशमुखांनीच ही मोहीम चालू केली असं म्हणायला ठोस पुरावा नाही तुमच्यामध्ये.
आज सापडत नाहीत. मी पाहण्याचा आणि सापडलं म्हणजे त्यांच्याविषयी अनादर नाहीये, परंतु पंजाबराव भाऊसाहेबांनी कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीमध्ये किंवा कुणबीकरणाच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये तो जागृती त्या काळामध्ये केलेली आहे. आणि 1940 नंतर सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी स्वतःच्या नावापुढं कुणबी लावलेलं आहे.
कुणबी लावलेला आहे. आता ज्यांच्याकडे म्हणजे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा, आता ही नोंद जी आहे ती किती वर्षापूर्वीची आपल्याला घ्यावी लागते आणि किती वर्षापूर्वीची सरकार ते ॲक्सेप्ट करते?
13 ऑक्टोबर 67 ही OBCची डीम डेट आहे. त्याला मानव दिनांक म्हणतो आपण मराठीमध्ये. त्याच्या अगोदरची महाराष्ट्रातला रहिवासी आणि त्या जातीची त्याच्या वाडवडिलांची जी नोंद आहे ती त्याच्यामध्ये अपेक्षित आहे.
कुठे कुठे मिळते ही नोंद कुणबीची?
कुणबीचं जे रेव्हेन्यू रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये तुमचे जन्म आणि मृत्यूचे दाखले आहेत, त्याच्यानंतर शाळेचे दाखले आहेत, खासरापत्रक आहे, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी सरकारमध्ये साक्षी दिल्या जात असेल. ब्रिटिश काळामध्ये ज्या ठिकाणी प्रशासनाचा कुठेही संबंध आला तर त्या ठिकाणी कुठलाही जबाब देताना, अर्ज देताना जात त्याची लिहिली जायची. त्या जातीच्या नोंदी तिथून घेतल्या जातात आणि ते कंपायलेशन करून ते पुरावे जोडायचे, वंशावळ जाहीर करायची आणि एक ॲफिडेविट दिले की तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र किंवा कुठल्याही जातीचं असेल त्याला मिळतं.
त्याला मिळतं. आणि म्हणजे आणि तेच OBC साठी डीम डेट काय आहे मग? इतर 67 आहे.
तीच 13 ऑक्टोबर 67 आहे सगळ्यांसाठी.
आणि SC ST साठी ती डीम डेट काय आहे?
1950 आहे.
ते 1950च्या आधीच्या नोंदी तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या दाखवायच्या.
बरोबर, करेक्ट.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचं जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.